बरोबर 1 वाजलेला आहे. मी 11 वाजून 40 मिनिटापासून जवळजवळ 1 तास 20 मिनिटं या ठिकाणी हे बक्षीसपत्र घेऊन उभा आहे.
माईक द्या की त्यांना.
जमीन थोडी तोडकी नाही, लक्षात ठेवा. 500 एकर आहे. 500 एकराचं कोल्हापूर जिल्ह्यातला बाजारभाव बघता जवळपास 200 कोटीच्या वर रक्कम व्हायला काय हरकत नाही. एवढी मोठी रक्कम मी विनासायास राजेश क्षीरसागर यांना थोडी संपत्ती द्यायला तयार होतो, पण ते काय घ्यायला आलेले दिसत नाहीत. तेव्हा कदाचित त्यांना असं वाटलं असेल की ही जमीन दिल्यावर मला रोजगार हमीच्या कामावर जावं लागेल, त्यामुळे दया येऊन ते आले नसतील. आता त्यांनी माझे त्यांना विनंती आहे, त्यांनी दलाली बंद करावी शक्तीपीठ महामार्गाची. अरे जरा तरी वाटलं पाहिजे, 27,000 एकर 55,000 शेतकऱ्यांना देशोधडीला लावून हे सरकार घ्यायला लागलेलं आहे. हे 5 पट 6 पट म्हणतात, या सगळ्या भूलथापा आहेत, लक्षात ठेवा. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, चोकाक ते अंकली हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे, नागपूर रत्नागिरीचा भाग, त्या रस्त्याला ते शेतकरी जमीन द्यायला तयार असताना त्यांचं म्हणणं एवढंच आहे की चोकाक ते रत्नागिरी किंवा अंकली ते सोलापूर यामध्ये 2013च्या कायद्यानुसार जे गुंठ्याला 4 लाख 5 लाख रुपये मोबदला दिला त्या पद्धतीनं द्या.
सावंत असतं का?
आणि राष्ट्रीय महामार्ग व्हायला आमची काही हरकत नाही, कारण 2 जिल्ह्याला जोडणारा रस्ता आहे आणि तो गरजेचा आहे. शेतकऱ्याचं खरं तर जमिनीवर जीवापाड प्रेम असतं, परंतु आज सांगली कोल्हापूर रस्त्यावर होणारे प्रचंड अपघात लक्षात घेता मोठ्या मनानं शेतकरी तयार झालेले आहेत. केंद्र सरकारनं सांगितलं की राज्यानं सांगितलं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं पैशाची तयारी आहे, फक्त राज्य सरकारनं परवानगी द्यावी एवढंच सांगितलेलं आहे. म्हणजे पैसे सुद्धा तयार आहेत, पण राज्य सरकार त्याला परवानगी द्यायला तयार नाहीत. मी हे मुद्दामून सांगतोय, शक्तीपीठ महामार्गाला एवढे मिळणार आहेत तेवढे मिळणार आहेत, जे तापा बाता मारतात त्यांना म्हणावं त्या रस्त्याचा पहिला निकाल लावा आणि मग इकडचं म्हणजे काही काही शेतकरी आपल्यातले सुद्धा बळी पाडायला लागलेले आहेत. हे साफ खोटं आहे. तुम्हाला धूल तापा द्यायच्या, तुम्हाला फसवायचं, तुम्हाला घडवायचं आणि जमिनी काढून घ्यायचा हा याचा डाव आहे. आणि कोल्हापूर जिल्ह्यात तर शक्तीपीठ महामार्गाला जमीन द्यायला एकाचीही तयारी नाही आणि म्हणून जीवावर उदार होऊन आम्ही लढायला लागलेलो आहे. 12 जिल्ह्यामध्ये पायाला चिंध्या बांधून आम्ही सगळे फिरतोय. कशासाठी हो? काय देवणे साहेबांची जमीन जाणार आहे, माझी जाणार आहे, काय मोदी साहेबांची, म्हणजे आपल्या मोदी साहेबांची, त्यांची मला माहित नाही कुठं आहे ते जाणार आहे का, कुणाची जाणार आहे, कुणाची इंगवले साहेबांची जाणार आहे, कुणाची जाणार आहे. परंतु आम्ही का याच्यामध्ये उतरलो? कारण अर्ध कोल्हापूर हे महापुरामध्ये बुडणार आहे. कधी माणगाव ते पट्टणकोडोली पूल झाल्यानंतर निम्मी सांगली महापुरामध्ये बुडणार आहे. कधी बुधगाव ते दानोळीचा पेशी हा 15 किलोमीटरचा भरावाचा पूल झाल्यानंतर त्या दोन मग इचलकरंजी तर मध्येच आहे, म्हणजे शहरातल्या लोकांना सुद्धा याचा फटका बसणार आहे. मगाशीच मी सांगितलं की 27,000 एकर जमीन 55,000 शेतकऱ्यांना देशोधडीला लावून घेतली जाणार आहे. कोकण विद्रूप होणार आहे. आता काय झालंय की कोकणातलं जे काही मिनरल बॉक्साईट आहे ते उत्खननाला ग्रीन ट्रिब्युनल म्हणजे हरित लवादांना बंदी घातलेली आहे. इको सेन्सिटिव्ह झोन आहे. या शक्तीपीठाच्या बोगद्याचं नाव सांगून लेवलच्या नावाखाली, डोंगर फोडायच्या नावाखाली जे सगळं बॉक्साईट तस्करी करायची आहे म्हणून एक आमदार मागं लागलेला आहे. दुसऱ्या आमदाराला कमिशन पाहिजे झालंय म्हणून ते मागं लागलेलं आहे. आणि म्हणून म्हटलं बाबा रे, ही 500 एकर कुठं आहे ते घे, पण एकदा गप्प बस. कारण तुम्हाला माहिती आहे की रस्त्यावर ऍक्सिडेंट झाला तर उतारा टाकायला लागतोय, कोंबडं टाकायला लागतंय, कोण लिंबू उतरून टाकतंय. तसं हे 500 एकर एकदा उतरून टाकतो, 27,000 तरी मोकळी होतील. किमान
शेतकरी संघटनेचा.
दोन जिल्ह्यातले जनता पुरापासून मुक्त होईल. परंतु त्यांचं काही धाडस हे घ्यायला आलेलं नाही. तरी सुद्धा मी माझी ऑफर कायम ठेवतो. हे बक्षीसपत्र मी घराकडे घेऊन चाललेलो आहे. गुपचूपपणे रात्री येऊन घराकडनं घेऊन गेलं तरी माझी काय हरकत नाही, पण ते त्यांनी त्याला न्यायला यावं. आता ह्या जमिनीचा मला काय मोह नाही.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.